हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव येथे नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या वादातून भर बाजारपेठेत एका युवकावर एडक्याने प्राणघातक हल्ला झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या हल्ल्यात पंचवीस वर्षीय रतन आप्पासो पाटोळे हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पेठ वडगावातील साळी गल्ली येथे राहणारा रतन पाटोळे हा बाजारपेठेत हार विक्रीचा व्यवसाय करतो. नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत रतन पाटोळे व त्याचा शेजारी राहणारा सागर राजेंद्र खोत यांच्या प्रभागातील उमेदवार विजयी झाला होता. या विजयानंतर फटाके उडवण्यात आल्याचा संशय सागर खोत याने रतन पाटोळे याच्यावर घेतला होता. याच कारणावरून यापूर्वीही सागर खोत याने रतन पाटोळे याला मारहाण केली होती. याबाबत रतन पाटोळे यांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सागर खोत हा हद्दपार गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान बुधवारी म्हणजे चोवीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास सागर राजेंद्र खोत व त्याचा मित्र आयुब मेहबूब सरकावस यांनी भर बाजारपेठेत रतन पाटोळे याच्यावर एडक्याने हल्ला चढवला. या हल्ल्यात रतन पाटोळे याच्या डोक्यावर, तोंडावर व पाठीवर वार करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. जखमी रतन पाटोळे याला तत्काळ पेठ वडगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी रात्री उशिरा उज्ज्वला आप्पासो पाटोळे यांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान संशयित आरोपी आयुब सरकावस याने स्वतःच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर एड एडक्याला धार लावत असल्याचा फोटो स्टेटसला ठेवला असून तो फोटो सध्या सोशल मीडियावर चांगला व्हायरल होत आहे. पोलिसांनी दोन्ही संशयितांना रात्री उशिरा अटक केली असून आज त्यांना पेठ वडगाव न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने दोन्ही आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे पेठ वडगाव परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. K B news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे, कोल्हापूर.